दरीत कोसळली आहे. आणि त्यानंतर मी पण तिथले आपले जे लोक आहेत, कारण दोन बस आपल्या होत्या, ते एक बस मधल्या लोकांनी माझ्याशी व्हिडिओ कॉलवरही संपर्क केला. मी माहिती घेतल्यानंतर तिथे दिल्लीच्या ऑफिसशी बोलून आम्ही सगळे तिथल्या ॲम्बेसीजच्या लोकांशी बोललो. तिथल्या ॲम्बेसेडर्सचं पण सकाळपासून मी त्यांच्या संपर्कात आहे. तर आता जवळपास म्हणजे आता एक तास पूर्वी जेव्हा मी परत बोलली त्यांच्याशी, तर एकोणचाळीस लोक आता सापडलेले आहेत. चार लोक अजून त्याच्यात सापडत नाही आहेत. तर मे बी बसमध्ये अटकले असतील किंवा ते वाहून गेले असतील, तर त्याचं आता चौकशी सुरू आहे. जे एकोणचाळीस आहे त्याच्यातले पाच लोकांची डेथ आता त्यांनी डिक्लेअर केलेली आहे आणि बाकी अनकॉन्शियस आहे, काही मेजर इंजर्ड आहे, तर त्यांना पण दोन हॉस्पिटलमध्ये वेगळे वेगळे हलवलेलं आहे. आणि रात्रीपर्यंत पूर्ण रिपोर्ट क्लिअर येईल. पण आपल्या भारत सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे प्रयत्न तिथे केले जात आहे. सगळी यंत्रणा कामाला लागलेली आहे. आणि मला असं वाटतं जी दुर्घटना झालेली आहे ती अतिशय दुर्दैवी आहे, कारण की सगळे आपले जवळचे लोक म्हणजे आपले वरणगाव, तळवे, इथे आचेगाव सगळे जवळचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत. पण सातत्याने आमचा संपर्क ह्या सगळ्या लोकांशी, तिथल्या जेवढेही गव्हर्नमेंट यंत्रणा आहे किंवा नेपाळ गव्हर्नमेंट आहे त्यांच्याशी सुरूच आहे. तिथल्या डिफेन्सच्या लोकांशी पण बोलणं सुरू आहे. तर सगळी यंत्रणा कामाला तिथे लागली.
नेपाळमध्ये जो वरणगावच्या प्रवाशांचा अपघात झाला, म्हणजे गाडी दरीमध्ये कोसळून त्या ठिकाणी त्या गाडीमध्ये जवळपास त्रेचाळीस प्रवासी त्या नदीमध्ये खोल दरीमध्ये जाऊन अडकले. त्यामधनं मी नेपाळ एम्बसीशी बोललो, रक्षाताई स्वतः नेपाळ एम्बसीशी बोलल्या आणि त्यामधून त्यांनी जी माहिती दिली त्या माहितीमधून पंधरा जणं जे आहेत ते बेशुद्ध अवस्थेमध्ये आहे, वीस जणं आहेत ते इंज्युअर्ड आहे, त्यांना दवाखान्यात हलवण्यात आलेलं होतं आणि दोन तीन का चार लोकं जे आहेत ती जी एस टी खाली पडलेली आहे त्या एस टीमध्ये अडकलेले आहे आणि त्या एस टीला आता क्रेनने उचलून काढण्याचा प्रयत्न करत आहे. या वीस लोकं जे जास्त इंज्युअर्ड आहे त्यापैकी बारा लोकांना त्यांनी हेलिकॉप्टरमधून काठमांडूला हलवलेलं आहे असं मला सांगण्यात आलं आणि काठमांडूला त्यांच्यावर उपचार करतील. आता बाकीच्या व्यवस्था ज्या आहेत ते नेपाळ सरकार त्या ठिकाणी करत आहे. रक्षाताई स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालून आहे आणि पी एम ओ ऑफिसला हे कळवल्यामुळे त्यांनी पण त्या ठिकाणी निर्देश दिलेले आहे. त्यामुळे व्यवस्था त्या ठिकाणी अधिकाधिक चांगल्या व्यवस्था करण्याचा प्रयत्न आहे.
म्हणजे एकंदरीत केंद्र सरकार, राज्य सरकारकडून काय प्रयत्न राहील या माध्यमातून? केंद्र सरकार, राज्य सरकारकडून काय प्रयत्न केले जातात?
केंद्र सरकार, राज्य सरकार सगळं.